नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे पुरणपोळी, पण स्पेशली मला पुरण तुम्हाला झटपट कसं वाटून दाखवाय दाखवणार आहे, ते कसं लवकर करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे, तेही मिक्सरमध्ये न वाटता. ही चण्याची डाळ मी सकाळी अकरा वाजता भिजत घातलेली आणि चार वाजता मी ती बनवायला घेतली. त्यात मी हळद, मीठ ते टाकलं आणि तीन शिट्ट्या केल्या. जास्तीत जास्त चार झालं तरी चालेल, कारण डाळ जास्त शिजणं गरजेचं आहे. तीन शिट्ट्या करा. त्यानंतर इथे मी तीन शिट्ट्या केल्या आणि एकदम मस्त अशी डाळ शिजलेली आहे बघा. थोडासा गाळ झाला डाळीचा तरी काही हरकत नाही आहे, तेच होणं इम्पॉर्टंट आहे. एकदम डाळ डाळ दिसली पाहिजे असं नाही आहे, जास्त शिजली पाहिजे ती डाळ, तेव्हाच ती आपल्याला न वाटता ती कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. डाळ आता शिजली, आता मी एका चाळणीत काढते. चाळणी बघितलं तर तुम्हाला वाटेल की मी चाळणीत काढून ती मॅश करणार पेल्याने किंवा ग्लासाने, पण मी ती मॅश वगैरे याच्यात काही करणार नाही आहे चाळणीमध्ये. ती डायरेक्टली मी टोपात कशी करते, एकदम बारीक, एकदम एकही डाळीचा कण असा राहत नाही जर या पद्धतीने कराल तर. डाळ छान अशी शिजलेली आहे. त्याच्यातलं एक्स्ट्रा पाणी आहे ते मी खाली वाडगं ठेवलेलं आहे, त्या वाडग्यामध्ये एक्स्ट्रा पाणी जे काय आहे ते सगळं काढून घेते. इथे मी सार बनवणार आहे, त्यामुळे सारेसाठी थोडीशी डाळ बाजूला काढून ठेवली आणि बाकीचं याचं मी पुरण कर पुरण तयार करणार आहे. पुरण खूप कमी आहे कारण घरात आमच्या कोणी जास्त खात नाही, मिस्टरांना पुरणपोळी आवडत नाही, सासूबाई आणि मीच खाते. छोटीने जर खाल्लं तर खाते, आम्ही दोघीच खातो, त्यामुळे मोजक्याच मी तीन चार होतील अशाच इतक्याच करते नेहमीच. त्यानंतर इथे मी एक्स्ट्रा पाणी होतं ते सगळं काढून घेतलं आणि आता मी ज्या टोपात ज्या टोपात आता मी पुरण जी चण्याची डाळ आहे ती टाकते, त्याच टोपामध्ये मी पुरण तयार करणार आहे. बघा, नक्की बघा, मी अजिबात स्किप करत नाही आहे. तुम्हाला वाटेल स्किप केल्यानंतर वाटून घेणार डाळ आणि त्यानंतर मी हे करते, पण मी यात मी अजिबात स्किप करत नाही आहे. आता मी यात गूळ टाकला आहे, जसं लागेल तसं, जास्त पण गूळ नाही, कारण सासूबाईंना शुगर असल्यामुळे जास्तही गोड त्यांना खाणं चांगलं नाही आहे, त्यामुळे मी मोजकंच जसं लागेल तितकंच गूळ टाकते. गूळ तरी चांगला आहे, गूळ साखर खूप शरीरासाठी घातक आहे, पण गूळ चालतो.
तरीही जास्त गोड बनवणार नाही आहे मी. आणि त्यानंतर मी आता हा गोल चमचा घेतल्यामुळे काय होतं, एक्स्ट्रा जी डाळ आहे, जी डाळ डाळ वाटते आहे ती मी मॅश त्या चमच्यानेच मॅश करून घेते. बघा गरम होतंय, गूळसुद्धा वितळतोय आणि त्याच चमच्याने मी मॅश करून घेते. जी डाळ जितकी मला मॅश करता येईल तितकी मी मॅश करून घेते. त्यानंतर आता मी इथे हे घेतलेलं आहे मॅशर. त्या मॅशरने सुद्धा आता मी जितकी जी काही डाळ उरली असेल मॅश न केलेली ती पूर्ण मॅश करून घेणार. याने पूर्ण मॅश होते डाळ, अजिबात एकही डाळ राहत नाही, कारण मी याच पद्धतीने पुरणपोळी नेहमी बनवते, त्यामुळे यात पुरणपोळी बनवताना माझं अजिबात फसत नाही. मला स्पेशली तुम्हाला पुरण दाखवणं इम्पॉर्टंट होतं, पुरण झटपट कसं करायचं हे दाखवायचं आहे, पण तरीही मी तुम्हाला एक पुरणपोळी बनवून दाखवणार आहे की न अजिबात न निघता पुरण बाहेर न येता पुरणपोळी कशी तयार होते. आता हे मॅशरने पूर्ण सगळं मॅश केलेली आहे डाळ सगळी, अजिबात त्यात एकही डाळ राहिलेली नाही आहे, कारण डाळ जास्त शिजवल्यामुळे डाळ अजिबात राहत नाही, मॅशरने एकदम मॅश होते. आणि आता जे ओलसरपणा आहे तो आपल्याला घट्टपणा करायचा त्याला, त्यामुळे आता जितकं आपल्याला चमच्याने हलवता येईल, घट्ट होईल तोपर्यंत आपल्याला ही हलवून घ्यायची. मी यात वेलची पूड किंवा जायफळ काही वापरलेलं नाही आहे, मी प्लेन बनवते, कारण मी पुरणपोळी बनवताना मी वेलची पावडर वगैरे काही टाकत नाही, सिंपल बनवते, साधी बनवते, फक्त तुपात ती फ्राय करते, त्यामुळे ती टेस्टी लागते. जर तुम्हाला याच्यात वेलची पूड वगैरे टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. पुन्हा हे छान असं घट्ट होईपर्यंत सगळं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर हे पुरण आपलं मस्त असं घट्ट झालंय. चमचा असं चांगला सरळ राहिला की समजायचं पुरण आपलं छान असं रेडी झालेलं आहे. आता हे पुरण मस्त असं झालेलं आहे. अजिबात मी कुठलाही मिक्सरचा वापर केला नाही किंवा चाळणीचा वापर केला नाही. चाळणीचा वापर केला पण फक्त ती एक्स्ट्रा पाणी काढण्यासाठी. आणि हे टोपामध्ये सगळं पुरण तयार केलं, एका प्लेटमध्ये काढलं, थंड होऊ दिलं आणि त्यानंतर पुरणपोळी तयार करायला घेतली. मला पुरण दाखवायचं होतं तरीही मी तुम्हाला एक पुरणपोळी दाखवते की अशा पद्धतीने करूनसुद्धा पुरणपोळी अजिबात निघत नाही. पीठ एकदम सॉफ्ट मळायचं, चपातीचं मळतो त्याहूनही थोडंसं नरम मळायचं, त्याने काय होतं पुरणपोळीचं पुरण बाहेर येत नाही. आणि अशा पद्धतीने ही पुरणपोळी मी लाटून घेतली आणि आता इथे मी तूप टाकून घेतलं, तवा गरम केला आणि आता मी ही पुरणपोळी त्यावर टाकून घेते.
मस्त अशी फुलते आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, खूप टेस्टी बनते आणि लवकर होतं, जास्त वेळ लागत नाही. आपलं पूर्ण पुरण रेडी झाल्यानंतर ते बारीक करण्यामध्येच वेळ जातो, पण इथे मला फक्त टोपामध्येच बघितलं तुम्ही, टोपामध्येच पूर्ण सगळं पुरण तयार होतं, अजिबात मी वेगळं काही काढलं नाही. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि आपली ही पुरणपोळी रेडी होते. हे बघा, मस्त अशी फुलते. मला हा व्हिडिओ तुम्हाला यासाठी दाखवायचा होता की झटपट पुरण कसं तयार करायचं. आपल्याकडे वेळ कमी असतो आणि आपल्याला सार भात सगळं बनवायचं असतं, त्यामुळे झटपट कसं होईल आपण हा विचार करतो. आणि मस्त पुरणपोळी रेडी झाली आहे. आवडला असेल तर सबस्क्राईब करा.